जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपण या व्हिडिओमध्ये श्री समर्थ रामदास स्वामी यांनी भगवान शंकराची आरती रचली, त्या आरतीचा भावार्थ काय आहे हे आरतीसह समजून घेऊ. आरती एवढ्याचसाठी म्हणायची असते की ईश्वराची मनोभावे प्रार्थना व ईश्वराने आपणाला भवबंधनातून सोडवण्यासाठी आपण केलेली याचना होय. जीवाशिवाचे ऐक्य साधणे, त्याच्या रूपागुणांची स्तुती करणे, भक्ताने पूर्णपणे शरणागती पत्करणे असा भाव आरतीमध्ये असतो. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, याचा अर्थ असा की ब्रह्मांडातील ग्रहताऱ्यांच्या अवकाशातील माळा तुझ्या गळ्यात लवथवत आहेत, डुलत आहेत. विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, समुद्रमंथनातून निघालेले विष प्राशन केल्याने भगवंता तुझा कंठ काळा झाला आहे. तुझ्या तिन्ही नेत्रातून ज्वाळा बाहेर पडत आहेत. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, अति लावण्यवती अतिशय सुंदर बाळा कन्या गंगा तुझ्या मस्तकावर शोभून दिसत आहे. तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा, इथूनच अतिशय निर्मळ असे गंगाजल वाहत आहे. जय देव जय देव जय श्री शंकरा, हे भगवान शंकरा तुझा जय जयकार असो. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, कापराप्रमाणे गौरवर्ण असलेल्या भगवंता तुझी आम्ही आरती ओवाळीत आहोत. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, हे भगवान शंकरा तू भोळा आहेस, तुझा रंग कर्पूर गौर आहे, तुझे नेत्र विशाल आहेत. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, भगवंता तुझी अर्धांगिनी पार्वती जणू तुझे अर्धे अंगच आहे, तुझ्या गळ्यामध्ये फुलांच्या माळा शोभून दिसत आहेत. विभूतीचे उधळण शितकंठ निळा, भगवंता तुझ्या अंगभर चिताभस्माची उधळण झालेली आहे, तुझा कंठ विष प्राशनाने काळा निळा पडलेला आहे. ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा, जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, असा तू उमेवर प्रेम करणारा शोभून दिसत आहेस.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल ते उठिले. ज्यावेळी समुद्रमंथन देवी आणि दैत्यांनी केले त्यावेळी त्यातून हलाहल नावाचे विषसुद्धा अचानक बाहेर पडले. ते त्वा असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकर. त्यावेळी भगवंता तुम्ही असुरी वृत्ती धारण करून विष प्राशन केले म्हणून तुमचे नाव निळकंठ असे झाले. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी. हे भगवंता, तू वाघाचे कातडे परिधान करून नागबंध धारण केला आहेस. सुंदर अशा मदनाचा तू संहार केला आहेस. पंचानन मन मोहन मुनिजन सुखकारी. भगवंता, तुला पाच मुखे असून तू मुनिजनांना आनंद देणारा आहे. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. श्रीराम जय राम जय जय राम हा जो बीजमंत्र आहे तो सतत वाचेने उच्चारला जावा. रघुकुल तिलक राम दासा अंतरी, जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. असे राम नाम उच्चारल्याने साक्षात राम स्वरूप झालेल्या भगवान शंकरा रघुकुल तिलका तुला रामदासाचा नमस्कार असो. आपण सर्वांनी आता भगवान शंकराची आरती आणि तिचा भावार्थ समजावून घेतला. आपल्या घरामध्ये शांतता, समृद्धी, सुख आणि भगवान शंकराची कृपा व्हावी म्हणून आरती म्हणूया. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ पुरकर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या वाळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ पुरकर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी जे अवचित हळाळ उठिले, ते त्वा आसुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ पुरकर गौरा, जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिलक रामदासा अंतरी, जय देव जय देव. जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ पुरकर गौरा.